नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेनं सभासदांच्या हिताला प्राधान्य दिलं, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचं प्रतिपादन. शाखा आरगचे प्रशस्त आधुनिक कार्यालयात स्थलांतर समारंभ संपन्न. कर्मवीर पतसंस्थेने केलेली प्रगती ही सभासदांना अभिमान वाटावी अशी असून कर्मवीर पतसंस्थेनं आदर्श कामकाज करून सभासदांचं आर्थिक हित साध्य केलं आहे. यामध्ये कर्मवीर पतसंस्थेच्या संचालक मंडळाचं नियोजन सहाय्यभूत ठरलं असल्याची भावना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केली. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या आरग, तालुका मिरज येथील शाखेचं प्रशस्त वास्तू स्थलांतर माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अमृतहस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमात ते बोलत होते. माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषविलं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालं. कर्मवीर पतसंस्थेनं ठेवी कर्जाची मोठी उंची गाठली आहे. त्यामुळे संस्थेनं आता पुढील विचार करून मोठ्या आर्थिक संस्थेचं स्वप्न पाहायला हरकत नाही. संस्थेचं कार्य सर्वसमावेशक असल्यामुळं आम्ही संस्थेच्या पाठीशी उभे राहू, असं आश्वासन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिलं. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केलं. संस्थेच्या कार्याची दिशा त्यांनी विशद केली. संस्था 64 शाखांमधून सभासदांना विनम्र सेवा पुरवित असल्यामुळं आम्हाला कधीही ठेवी, कर्ज, भागभांडवल यासाठी जादा प्रयत्न करावे लागत नाहीत, असं त्यांनी विशद केलं. 67,000 सभासदांच्या माध्यमातून संस्थेच्या ठेवी ह्या रुपये 1212 कोटी असून 905 कोटींचं कर्ज वितरण केलं आहे. यावेळी रावसाहेब पाटील यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. कर्मवीर पतसंस्थेनं आदर्श कामकाजाचा परिपाठ घालून प्रगतीमध्ये सातत्य राखल्याचं मत अध्यक्षीय भाषणात आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमात सरपंच सौ मीनाक्षी वसंत कोरबू, सेवा सोसायटीचे चेअरमन श्री तुकाराम गोविंद गायकवाड, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष श्री प्रदीप शहा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. श्री रावसाहेब पाटील यांनी जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळावर सदस्य म्हणून त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा आरग जैन समाज याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. श्री सागर वडगावे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. आरग शाखेचे सल्लागार श्री बाबासो पाटील, अतुल शहा, सर्जेराव खटावे, अजित नाईक, सूरज आर्गे, विनायक कुंभार, प्रकाश गायकवाड यांचा सत्कार संचालक मंडळाच्या हस्ते, तर मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल मगदूम, विभागीय अधिकारी श्री विश्वास मोरे, शाखाधिकारी श्री अक्षय पाटील यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते तुकाराम आत्माराम पाटील, जैन समाज अध्यक्ष श्री संदेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, प्रकाश गायकवाड, अजित कांबळे, खटावचे सदस्य रायगोंडा कांबळे, सोसायटीचे चेअरमन बाबासाहेब ऐनापुरे, जिनेंद्र वडगावे, शीतल पाटील, उदय पाटील, निरंजन शेट्टी, आकाश शहा, प्रज्वल नवाळे, सचिन आर्गे, डॉक्टर अनिल कोरबू, डॉक्टर विवेक जाधव, अशोक मगदूम, लिंगनूर, वसंत कोरबू, गोविंद तात्या पाटील, शहाजी मेथे, कृष्णामामा व्यंकोचीवाडी, नंदकुमार माळी, हनुमंतराव गायकवाड, काकासो भोसले, संतोषवाडी, विवेक शिंदे सलगरे हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. श्री तुकाराम गोविंद गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dabhu, Shri Vasantrao Dhulappanna Navale, doctor Chetan Appasaheb Patil, doctor SB Patil Motke, Shri AK Chougule नाना, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह संस्थेचे सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.